Ambernath मधील हेरंब सेवा समितीची त्रैवार्षिक निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीत अभय सोमण यांची पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्यानं अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यानंतर नव्या कार्यकारिणीला सोबत घेऊन जोमाने काम सुरू ठेवणार असल्याची प्रतिक्रिया अभय सोमण यांनी दिली आहे. हेरंब सेवा समितीच्या निवडणुकीत अध्यक्षपदासाठी अभय सोमण आणि शीतल जोशी यांच्यात झालेल्या लढतीत अभय सोमण यांना तीनशे एकवीस तर शीतल जोशी यांना त्र्याण्णव मतं मिळाली. यात सोमण यांचा दोनशे अठ्ठावीस मतांनी विजय झाला. उपाध्यक्ष पदासाठी झालेल्या लढतीत महेश मोरे यांना दोनशे पंचेचाळीस आणि सुनीता पातडे यांना एकशे अडुसष्ट मतं मिळाली. यात महेश मोरे हे सत्याहत्तर मतांनी उपाध्यक्ष म्हणून निवडून आले. कार्यवाह पदासाठी झालेल्या निवडणुकीत कमलेश कोशे यांना दोनशे बत्तीस तर निलेश पाताडे यांना एकशे त्र्याऐंशी मतं मिळाली. यात कमलेश कोशे एकोणपन्नास मतांनी विजयी झाले. सहकोषाध्यक्ष पदासाठी प्रमोद कुलकर्णी यांना दोनशे तेहतीस तर आनंद पळसुले यांना एकशे पंच्याहत्तर मतं मिळाली. यात प्रमोद कुलकर्णी अठ्ठावन्न मतांनी विजयी झाले. कोषाध्यक्षपदी देवेंद्र ओक आणि सहकार्यवाहपदी समीर नाटेकर हे बिनविरोध निवडून आले. तर विश्वस्त म्हणून मंदार कुलकर्णी, स्मिता विसाळ, प्रतीक लोटलीकर, पूजा जाधव, राजेंद्र आप्पा कुलकर्णी, मधुर आंबोकर, निशिकांत खडीलकर, शीतल सरदेसाई आणि चंद्रकांत गुंजेगावकर हे नऊ सदस्य सर्वाधिक मतांनी निवडून आले. रविवारी सायंकाळी हेरंब मंदिरात निवडणुकीची प्रक्रिया पार पडली. यानंतर रात्री बारा वाजेपर्यंत मतमोजणी सुरू होती. नव्या कार्यकारिणीचं सदस्यांनी अभिनंदन केलं असून दुसऱ्यांदा अध्यक्ष म्हणून निवडून आलेले अभय सोमण यांनी पुन्हा एकदा त्याच जोमाने नव्या कार्यकारिणीला सोबत घेऊन काम करणार असल्याची प्रतिक्रिया दिली आहे.
जी त्रैवार्षिक निवडणूक असते समितीची ती काल पार पाडलेली आहे. खेळीमेळीच्या वातावरण वातावरणात मतदान झालं. जवळजवळ सव्वा चारशे लोकांनी मतदान केलेलं आहे आणि तेव्हा इथे म्हणजे जे वातावरण होतं ते सर्वांना पोषक होतं आणि रात्री बारा वाजेपर्यंत आमचं काउंटिंग चाललं होतं आणि त्याच्यामध्ये माझी परत अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. गेल्या तीन वर्षात माझे जे कमिटी मेंबर्स होते त्यांच्या मदतीने आम्ही बरेचसे चांगले कार्यक्रम केले, जसं की आपली संरक्षक भिंत किंवा अजून रंगरंगोटी, हे काही चांगले चांगले कार्यक्रम आणि चांगले चांगले उप उपक्रम आपण चालू केलेले आहेत. आता ह्या कमिटीच्या बरोबर पण आपलं तेच काम चालू राहणार आहे की आपल्या मंदिराचं नाव जेवढं मोठं करता येईल आणि त्याच्यासाठी जे काय आम्हाला करायला लागतील प्रयत्न ते मी आणि माझी कमिटी मिळून हा प्रयत्न जरूर करणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.